जनाजनं तस्मै प्रदानेन नारिकाफलं समर्पयामि। गणपती बाप्पा मंगल मूर्ती।
पंचायतमध्ये किमान 100 झाडं जास्त लावायचे आहेत, पण किमान 100 झाडं लावली पाहिजेत. त्याच्यातले 25 झाडं स्मशानभूमीत लावली पाहिजेत, असा दंडक आम्ही घातलेला आहे. आणि पूर्ण जिल्हाभरामध्ये हे कार्यक्रम आता सुरू आहेत सध्या. आपण सर्वजण सर्व गोष्टीकडे आपण लक्ष देतोय, पण पर्यावरणाकडे लक्ष द्यायला आपल्याला वेळ नाही. आणि त्यामुळं बघतोय आपण, पाऊस वेळी अवेळी पडतोय, उन्हाळ्यामध्ये तापमान 45 डिग्रीपर्यंत गेलेलं आहे, आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे, जमिनीतलं पाणी साठवण कमी झालेलं आहे. 700-800 टँकर आपल्याला उन्हाळ्यामध्ये लावावं लागतात जिल्हाभरामध्ये. त्यामुळं जितके झाडं लावतील तितकं चांगलं आहे, पण फक्त झाडं लावून चालणार नाही, तर ती झाडं जगली पाहिजेत. म्हणून आम्ही फक्त 1 लाख झाडं लावणार, 2 लाख झाडं लावणार अशा गप्पा न मारता जे झाडं लावली जातील ते जगवली जातील एवढेच झाडं आम्ही लावण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून मागच्या पावसाळ्यामध्ये आम्ही प्रत्येक गावात 5 वडाची झाडं लावली आणि 5 लोकांवर ती जबाबदारी दिली. 100% वडाची झाडं जगले आणि आता ते आणखी एक वर्ष जगवले की ते मोठे होणार पुढे. तसं आता इथं सुद्धा हजारो लावतो, लाखो लावतो असं न म्हणता 100 झाडंच लावायची गावकऱ्यांनी आणि ती 100चे 100 जगवायची. म्हणजे लावण्यापेक्षा आम्ही ते झाडं जगवण्यावर आम्ही टार्गेटेड करतोय. आणि अशा पद्धतीनं सगळ्या लोकांनी जर झाडं लावली आणि ते आपल्या लेकराबाळासारखं वाढवली तर निश्चितपणे, कारण आपण आपल्या परिवारासाठी घर, गाडी, घोडा, बंगला सगळं आपण घेतो आहे. आपली मुलं मुली चांगलं जगलं पाहिजेत म्हणून प्रत्येक आईवडिलाची ती कोशिश असते. परंतु गाडी, घोडा, बंगला सगळं घेतलंय, आपल्या मुला मुली पर्यावरण चांगलं नसलं तर ते जगतील कसं? उद्याच्या पिढीला जर स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी नसेल तर ते जगतील कसं? त्याच्यामुळं आपण जसं आपला पैसा वाढला पाहिजे, बँक बॅलन्स वाढला पाहिजे, शेती, गाडी, घोडा वाढला पाहिजे, जसं प्रत्येकाला वाटतंय आणि ते नैसर्गिक आहे, ते वाटलं पाहिजे. परंतु ह्याच्यात जशी वाढ व्हावी असं आपल्याला वाटतंय, तसं पर्यावरण रक्षणात सुद्धा त्या पद्धतीनं वाढ झाली पाहिजे असं प्रत्येक व्यक्तीला वाटलं पाहिजे. आणि त्या प्रत्येक व्यक्तीनं स्वतःच्या कुवतीप्रमाणे 10 लावा, 100 लावा, काही नाही ते किमान एक झाड दरवर्षी लावून जर ते जगवलं आणि परिसरामध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये झाडं निर्माण झाली तर उद्याचं पर्यावरण चांगलं राहील, नाही तर आपण जगू शकत नाही, पुढची पिढी चांगल्या पद्धतीने जगू शकत नाही. म्हणून आम्ही हा संदेश देऊन आज वृक्षदिंडी प्रत्येक गावामध्ये आम्ही काढलोय.
गावामध्ये खरं म्हणजे आम्हाला गावात कार्यक्रम आहे काय वाटला, परंतु नंतर बटालियन सोबत तुमचं कोऑर्डिनेशन झालेलं, अग्रीमेंट झालेलं आणि ह्या डोंगर दऱ्यामध्ये झाडांचा हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम, जिथं जिथं जागा उपलब्ध आहे तिथं आम्ही परवानगी दिलेली आहे झाडं लावायला आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने झाडं लावली जातील आणि जगवली जातील अशी मी अपेक्षा करतो. सीओ साहब, सब जवान, गायत्री परिवार के लोग, गांवकरी, सभी लोगों का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं कि आप ये प्रोग्राम में इन्वॉल्व हुए. आपका कीमती समय ये प्रोग्राम को आपने दिया है. मैं आप सबका शुक्रिया अदा करता हूं, आपका सभी का तहे दिल से कॉन्ग्रेचुलेशन करता हूं. बहुत बहुत शुभकामनाएं, धन्यवाद, जय हिंद.
तिथं पण काही योगदान आहे सर? साहेब साहेबांनी सांगितलं जाऊ प्लास्टर काढलं. नाही, अजून 2 आठवड्या.